श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याला sankashti chaturthi असते. ही चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतंही शुभ काम करण्याआधी गणेशाची पूजाही केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात म्हणून त्यांना विघ्नहर्ता म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजाही केली जाते. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथी व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून 2 वेळा चतुर्थी तिथी व्रत केले जाते. धार्मिक मान्यतानुसार जो भक्त या उपवासाचं पालन करतो त्याच्या जीवनात सुख समृद्धी नांदते, तसेच बुद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार चतुर्थी तिथी 24 जुलैला सकाळी 7:30 सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 जुलै रोजी सकाळी 4:19 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे 24 जुलैला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. ही sankashti chaturthi बुधवारी आल्यामुळे तिचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे, कारण बुधवार हा गणपती बाप्पांचा वार आहे. ह्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटही दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या कानात हा एक शब्द बोलायचा. हा शब्द बोलताच आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर आपली एका रात्रीतून आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सूर्यदेवाला जलसुद्धा अर्पण करायचं. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांना विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना जलाभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकतात. 11 पळी पाणी तुम्हाला अर्पण करायचं. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला 11 पळी पाणी हे अर्पण करायचं आहे. आणि हे जे पाणी आहे किंवा हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर हे जे तीर्थ आहे ते आपल्या घरातल्या इतर सदस्यांना सुद्धा आपल्याला प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे.
गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या, जसं की त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यांना तुम्ही मोदकाचा नैवेद्य अर्पण करू शकतात किंवा लाडवाचा नैवेद्य अर्पण करू शकता. तुम्ही काही नाही करू शकले तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तरी तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आहे. अशा रीतीने विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल त्याचबरोबर दुर्वासुद्धा अर्पण करायला लावायचे आहेत. जर तुमची मुलं मोठी असेल, लिहिता वाचता येत असेल तर त्यांच्याकडनं तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना नाही म्हणता येणार असेल तर तुम्ही पठण करा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला गणेश चालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. तसंच तुमच्या मुलांकडनं तुम्हाला जे आहे 108 वेळा गणपती बाप्पांचा जो पण मंत्र तुम्हाला येतो त्याचा जप हा करून घ्यायचा. जसं की तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन्ही मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा त्यांच्याकडनं जप करून घेतला तरीही चालणार आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना 108 वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांच्याकडनं मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. ह्या सर्व गणपती बाप्पांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत आणि जर ह्या सेवा आपल्या मुलांनी केल्या तर त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. ह्या तर सर्व आपल्याला सेवा करायच्या आहेत. आता जो आपल्याला उपाय करायचा त्याबद्दल जाणून घेऊया. हा उपाय आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करता येणार आहे. ह्या उपायाकरता आपल्याला जे आहे एक नारळ लागणार आहे, त्याचबरोबर 11 अक्षदा लागणार आहे. आपल्याला 11 अखंड तांदूळ हे घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला एक जास्वंदाचं फूल आणि 21 दुर्वांची जुडी आपल्याला घ्यायची आहे. आणि हा जो उपाय आहे तो आपल्याला घरी करता येणार नाही. हा उपायसुद्धा आपल्याला मंदिरामध्येच जाऊन करायचा आहे, कारण मंदिरामध्ये जे आहे प्रचंड अशा सकारात्मक लहरी असतात आणि त्यामध्ये आपण जर असे काही विशेष उपाय केले तर केलेल्या उपायाचं आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यांना 21 दुर्वांची जी जोडी आहे ती अर्पण करायची. त्याचबरोबर जास्वंदाचे जे फूल आहे ते अर्पण करायचे. त्यानंतर आपल्याला आपण जो नारळ घेऊन गेलेला आहे तो आपल्या हातामध्ये पकडायचा. नारळाची शेंडी ही गणपती बाप्पांच्या दिशेने होईल अशा रीतीने ठेवायचं आणि त्यावर जे आहे आपल्याला दक्षिणा ठेवायची. तुम्ही तुमच्या यथाशक्तीप्रमाणे 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये कितीही तुमच्या इच्छेनुसार ठेवू शकतात. आणि त्या दक्षिणेवर आपल्याला 11 तांदळाचे दाणे हे ठेवायचे आहेत.
ह्या वस्तू आपल्या हातामध्ये घ्यायच्यात आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये एक शब्द बोलायचा. तुम्ही डाव्या किंवा उजव्या कोणत्याही कानामध्ये हा शब्द बोलू शकता. तो शब्द असा आहे, ओम नमः शिवाय. पुन्हा एकदा सांगते, ओम नमः शिवाय बोलायचं आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. गणपती बाप्पांना त्यांच्या माता पिता म्हणजे शिवपार्वतीची सेवा आणि पूजा केलेली अतिशय प्रिय आहे आणि जो पण भक्त त्यांच्या कानामध्ये ओम नमः शिवाय म्हणून त्यानंतर त्यांची इच्छाही बोलतो, त्या भक्ताच्या सर्व मनोकामना साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. आपल्या मनातली इच्छा बोलून झाल्यानंतर जो नारळ आहे तो आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करून झाल्यानंतर आपल्याला तिथेच मंदिरामध्ये बसूनच 11 वेळा गणपती बाप्पांचं गणपती अथर्व शीर्षमचं पठण हे करायचं आहे. 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे केलेल्या उपायाचं 100 पटीने पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हा उपाय केल्यामुळे आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळणार आणि एका रात्रीतनं आपलं आयुष्याचं सोनं हे होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण झालं पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.